नमस्कार मंडळी, मी Phoolabai Waghmare जात्यावरच्या ओव्या बोलते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या घरला पाव्हना, जाऊ ग मालने तुझा माझान, जाऊ मालने तुझा माझान, जाऊ ग मालने तुझा माझान. <clears throat> जाऊ मालने तुझा माझान, टाकू ग अंगणी जोड बाजान, टाकू अंगणी जोड बाजान. जाऊ मालने तुझा माझा, माझ्या नंदव्या राजसलान, टाकू ग अंगणी जोड बाजान, टाकू अंगणी जोड बाजान. बाई बसाया बस कारण, छत्रंजीचा ग चांदवान, छत्रंजीचा ग चांदवान, छत्रंजीचा ग चांदवान, बंधू ग नवती नंदवान, बंधू नवती नंदवान. छत्रंजीचा ग चांदवा, अन मी सयाला सांगू कितीन, बंधू ग नवती नंदवान, बंधू नवती नंदवान. जाऊ मालनीचा भाऊन, मला ग पुसतो आडनाऊन, मला पुसतो आडनाऊन, मला पुसत आडनाऊन, तुझी बहीण रे माझी जाऊन, तुझी बहीण माझी जाऊन, तुझी र बहीण माझी जाऊन. माझ्या घरला पावनी सेजी ग मनी ते कुठली, सेजी मनी ते कुठलीन, सेजी मनी ती कुठलीन, चुड्या ग मागली पाटलीन, चुड्या मागली पाटलीन. सीजी मनी ती कुठली, अन मी सयाला सांगू किती, माझी ननंद मालनन, चुड्या ग मागली पाटलीन, चुड्या मागली पाटलीन.
एवढं बांगड्या भरू गेलेन, कशी ग भरू मी एकलीन, कशी भरू मी ग एकलीन, कशी भरू मी एकली, घरी ग ननंद धाकलीन, घरी ननंद धाकलीन. कशी भरू मी एकली, अन मी सयाला सांगू कितीन, घरी ग ननंद धाकलीन, घरी ननंद धाकलीन, घरी ग ननंद ग धाकलीन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.